अ, Shri Sandeep Krishna sir, assistant सहाय्यक आयुक्त कस्टम्स यांच्या मार्गदर्शनाखाली मी श्री बी एस गायकवाड आणि माझे दोन सहकारी अ, दीपक चौधरी आणि अम, अभिषेक शुक्ला अ, आज सकाळी अंदाजे आम्ही साडेसहा वाजता, सव्वा सहा वाजता बहुतेक सी पेट्रोलिंगला आम्ही निघालो. आमचे एक सहा ते बारापर्यंत, सहा डिसेंबर, सहा जानेवारी ते बारा अ, जानेवारीपर्यंत एक सी व्हिजिल नावाचं एक ऑपरेशन सुरू आहे. त्या दरम्यान आम्ही एक अ, म- मिरकरवाडा फ्लोटिंग जेट्टीवरून सकाळी सव्वा सहा वाजता निघालो आणि अंदाजे दहा नॉटिकल माईल अ, गेल्यानंतर तिथे आम्हाला एक संशयास्पद अशी एक बोट दिसली. मग आम्ही तिथं अ, थोडं वाटले संशयास्पद काहीतरी आहे, तर आम्ही त्या थोडं जवळ जाऊन बघितलं तर ऑलरेडी तिथे एक लाईट लावलेली, एक एल ई डी लावलेली एक बोट तिथे होती. नंतर मग अ, त्यांना अ, त्याच्या बोटीवरचे लोक होते की तांडेल समजा, तांडेलला आम्ही बोलावलं. त्याला विचारलं, म्हणलं काय प्रकार आहे, तर तो म्हटलं की आम्ही एल ई डी लाईट पुरवून असं फिशरीज जे फिशिंग ट्रॉलर्स आहेत किंवा त्यांना आम्ही हेल्प करून ते मासे पकडायला मदत करतो. नंतर त्यांना आम्ही त्यांचं थोडं सखोल चौकशी केल्यानंतर असं कळलं की त्यांच्याकडे एल ई डी व्यतिरिक्त जनरेटर पण आहेत आणि त्यांच्याकडे चारशे पन्नास डिझेल अ, अ, साठा हे अ, बघितलं. नंतर आम्ही त्यांना अ, अधिक माहितीसाठी किंवा त्याच्या तपासासाठी अ, मिरकरवाडा फ्लोटिंग जेट्टी इथे त्यांना घेऊन आलो आणि फर्दर आम्ही जे काय आत्ता प्रोसिजर सुरू आहे त्याप्रमाणे आमच्या अ, अ, Ratnagiri ऑफिसमध्ये त्यातल्या एका तांडेलला चौकशीसाठी घेतलेलं आहे आणि चौकशी झाली की ते आज किंवा उद्या एक फिशरीज डिपार्टमेंट आहे त्यांना ते हँडओव्हर करू, कारण ते त्यांच्या अखत्यारीतलं असल्यामुळे आम्ही थोडं चौ अधिक चौकशी करून ती अ, त्यांना हँडओव्हर करू. बाकी हे सगळं ऑपरेशन जे आहे आमचे असिस्टंट कमिशनर साहेब संदीप कृष्णा संदीप कृष्णा यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. अ, बोटीचे जे मालक आहेत ती लेडीज आहे सुगंधा सुरेश टाकळे आणि बोटीचं नाव गुरुप्रसाद आहे. हे हे जे टाकळे आहेत ओनर, ते Ratnagiriमध्ये मुरगुड इथं राहतात आणि अ, त्यांनी ती बोट अ, श्री अ, साळवी आहेत, मनोज साळवी, त्यांना भाड्याने दिलेली आहे अ, चालवायला फिशिंगसाठी वगैरे. तर अ, त्या बोटीवर हां, हे तांडेलने बताया, म्हणजे तांडेलनी सांगितलेलं. आणि कन्फर्मेशनसाठी आम्ही त्यांना अ, अ, तांडण्या टाकळ्यांना पण फोन केलेला आम्ही. तर त्यांनी सांगितलं की आम्ही साळवींना चालवायला दिली आहे बोट, पण त्यांनी हे सांगितलं नाही की आम्ही ते एल ई डीसाठी वापरून असं असं करायला दिलेलं नाही आहे. तर त्या बोटीवर अ, आम्ही जेव्हा चौकशी केल्यानंतर अम, तिथे अंदाजे एक थर्ड हां थ्री तीन L E D three three dozen तीन डझन एल ई डी लाईट्स वेगवेगळ्या वॅटचे, नंतर एक जनरेटर सेट मिळाला. त्याच्यानंतर मग अ, डिझेलचा साठा आहे होता चारशे पन्नास लिटर. त्यांचे मोबाईल जप्त केले आहेत, तीन होते ते, आणि आधार कार्ड वगैरे आणि त्यांचे काही डॉक्युमेंट्स वगैरे आहेत ते अ, चौकशीसाठी आम्ही ऑफिसला Ratnagiri कस्टम्स स्टेशनला आणलेले आहेत.